पालकची भाजी म्हटलं की सर्वजण नाकच मुरडतात, पण हीच पालकची भाजी आयर्न आणि फायबरयुक्त असते, जे आपल्या शरीरासाठी अतिशय आवश्यक आहे. तर हा पालक सगळ्यांना खाऊ कसा घालायचा, तर आज आपण बघणार आहोत टम्म फुगणाऱ्या पालकपुरीची रेसिपी, जी सगळ्यांनाच आवडते. नमस्कार, मी अयोध्या, Ayodhya's mini world या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर आता आपण रेसिपी सुरू करूया. इथे मी एक जुडी पालक घेतलेला आहे. हा पालक मी निवडून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. हिवाळ्याच्या दिवसांमध्ये बाजारात पालक हा अगदी मुबलक प्रमाणात मिळतो. आता हा पालक आपल्याला ब्लांच करून घ्यायचा आहे. आता गॅसवर मी एका भांड्यात पाणी गरम करून घेतले आहे. आता हा संपूर्ण पालक आपल्याला या गरम पाण्यात टाकून घ्यायचा आहे आणि चार ते पाच मिनिट हा आपल्याला गरम पाण्यात उकळून घ्यायचा आहे. पालक आपल्याला इथे जास्त वेळ गरम पाण्यात ठेवायचा नाही. जास्त वेळ गरम पाण्यात पालकाचा रंग बदलतो आणि तो खूप जास्त शिजतो, त्यामुळे आपल्या पुऱ्यांचा कलरही खूप बदलतो. तर पुऱ्यांचा रंग हा हिरवा पालकाचा येण्यासाठी आपल्याला पालक हा कमी शिजवून घ्यायचा आहे. आता इथे चार ते मी-, पाच मिनिट पालक गरम पाण्यात आपण उकळून घेतला. आता याला पाण्यातून बाहेर काढून आपण यातलं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. हा पालक गरमच आता आपल्याला रूम टेम्परेचरवरच्या थंड पाण्यात किंवा बर्फाच्या पाण्यात घालून थंड करून घ्यायचा आहे, ज्यामुळे पालकाची कुकिंग प्रोसेस तिथेच थांबेल. पालक आपला थंड होतोय तोपर्यंत आपण पुरीसाठी लागणारं वाटण तयार करून घेऊया. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आठ दहा लसूण पाकळ्या आणि आल्याचे तुकडे टाकून घेतले. एक छोटा चमचा जिरा आणि ओवा आपण टाकला. आता यात आपण एक छोटा चमचा धने आणि बडीशोप टाकली. शेवट आपण याच्यात दहा ते बारा हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या. हिरव्या मिरच्या ह्या तुमच्या आवडीनुसार कमी जास्त वापरू शकता. आता हे आपल्याला मिक्सरमधून वाटण पालक हा आता आपला चार ते पाच मिनिट थंड झालेला आहे. आता याला आपण मिक्सरमध्ये टाकून पाणी न घालताच याची आपल्याला बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता इथे एका ताटात मी पुरीचे पीठ भिजवण्यासाठी सुरुवातीला एक वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. पालक पुरीला खमंग व खुसखुशीतपणा येण्यासाठी व पुरी आपली टम्म फुगण्यासाठी इथे आपण अर्धी वाटी बेसन पीठ व पाव वाटी रवा टाकून घेतला. आता यात आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेले वाटण टाकून घेतले. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ आणि पांढरे तीळ हे टाकून घ्यायचे आहेत. तर बघा इथे मी मीठ आणि तीळ हे टाकून घेतले. आता ह्या पिठामध्ये आपल्याला पेस्ट केलेला पालक टाकून मिक्स करून घ्यायचा आहे. पीठ आपण अगोदर कोरडंच पालकच्या पेस्ट बरोबर एकजीव करून घ्यायचं आहे आणि परत मिश्रण पातळ असेल तर अजून आपण गव्हाचं पीठ टाकून याचा पुरीसाठी गोळा तयार करून घेऊ. तर तुम्ही बघू शकता इथे मी आता पालकाच्या पेस्टसोबत हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता इथे आपल्याला मिश्रण हे पातळ असल्यामुळं थोडंसं आणखी पीठ टाकून हा गोळा आपल्याला आता तयार करून घ्यायचा आहे. पालक पुरीसाठी लागणारं पीठ हे आता इथे आपलं मळून झालं आहे. ते आता आपण परत एकदा थोडंसं हलक्या हाताने मळून घेऊ आणि चार ते पाच मिनटं हे आपण भिजण्यासाठी साईडला ठेवू.
तर आता पीठ हे चार ते पाच मिनटं आपलं भिजलेलं आहे. इथे एका पोळपाटाला मी तेल लावून घेतलं आहे आणि पुरीचा एक छोटासा गोळा घेऊन आपल्याला ही पुरी तेलावर लाटून घ्यायची आहे. पुरी ही इथे आपल्याला जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही ठेवायची नाहीये, तर पुरी ही आपल्याला मध्यम अशी लाटून घ्यायची आहे. पातळ पुरी असली तर ती तेलामध्ये फुगत नाही, त्यामुळे आपल्याला बघा अशी पुरी ही लाटून घ्यायची आहे. आता पुऱ्या सर्व आपल्या लाटून झाल्या आहे. इथे गॅसवर मी एका कढईमध्ये तेल गरम व्हायला ठेवलं होतं. तेल हे आपल्याला मीडियम फ्लेमवर गरम करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला एक एक करून पुऱ्या ह्या तळून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. गॅसची फ्लेम जर आपण लो ठेवली तर पुऱ्या ह्या आपल्या फुगणार नाहीत आणि त्या खूप तेलकट होतात, आणि फ्लेम जर आपण हाय ठेवली तर पुऱ्या ह्या लवकर रंग बदलतात आणि करपट असा रंग त्याला येतो. अशाच प्रकारे आपण सर्व पुऱ्या ह्या तळून घेतलेल्या आहे आणि बघू शकता तुम्ही इथे खमंग खुसखुशीत आणि टम्म अशा फुगलेल्या पालक पुऱ्या आपल्या तयार आहेत.